आज आपण अपूर्णांकांची वजाबाकी पाहणार आहोत. अपूर्णांकांची वजाबाकी करताना अंशाच्या अंकांची वजाबाकी करून अंश तयार होतो आणि दोन्ही अपूर्णांकाचा जो छेद असेल तोच उत्तराचा छेद होतो. कसे ते आपण खेळातून पाहू. वरील वाक्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या अपूर्णांकांचे छेद सारखे आहेत त्या अपूर्णांकांसाठी अशा पद्धतीने वजाबाकी करता येते. म्हणजेच दोन्ही अपूर्णांकांचा जो छेद तो वजाबाकीचा छेद आणि अंशांची वजाबाकी म्हणजे वजाबाकीचा अंश. अ गटाने खेळायला सुरुवात केली. उमाने अपूर्णांक दाखवला 5/9. हा अपूर्णांक दाखवला तर गौरीने दाखवला 8/9. मग आता ब गटाला यातील मोठा अपूर्णांक ओळखून वजाबाकी करायची आहे आणि वजाबाकीच्या अपूर्णांकांचा पत्ता काढायचा आहे. नेहा आता विचार करीत आहे की मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा, तिला ते आठवतच नाही. ती नीताकडे प्रश्नार्थक नजरेने पाहते. नीता तिला सांगत आहे की जेव्हा दोन अपूर्णांकांचे छेद समान असतात तेव्हा त्या अपूर्णांकांचा अंश मोठा, तो अपूर्णांक मोठा असतो. नेहाला हे समजले. तिने पुन्हा दोन्ही अपूर्णांक पाहिले. 5/9 आणि 8/9 आले. अंश आहेत 5 आणि 8. यातील 8 ही संख्या 5 पेक्षा मोठी आहे, त्यामुळे 8/9 हा अपूर्णांक मोठा आहे. अंशांची वजाबाकी 8 वजा 5 बरोबर 3, त्यामुळे उत्तराचा अंश 3 आहे. दिलेल्या अपूर्णांकाचा छेद 9 आहे, त्यामुळे उत्तराचा छेद 9 झाला आणि उत्तराचा अपूर्णांक तयार झाला 3 अंश छेद 9. ब गटाने 3 अंश छेद 9 हाच अपूर्णांक दाखवलाय. अ गटाने उत्तर तपासले, ते बरोबर असल्याने त्यांना 1 गुण मिळाला. आता ब गटाने अपूर्णांक दाखवले 6/9 आणि 3/9.
अ गट विचार करत आहे. दोन्ही अंश 3 आणि 6 मध्ये 6 मोठे आहेत, त्यामुळे 6 वजा 3 बरोबर 3. उत्तराचा अंश 3 आणि छेद 9. उत्तर आले 3/9. उत्तर बरोबर आहे, त्यामुळे अ गटाला 1 गुण मिळाला. तिसऱ्या फेरीत अ गटाने दाखवलेल्या पूर्णांक 4 नवमांश आणि 5 नवमांश. ब गटाने उत्तर शोधले अंशाची वजाबाकी 5 वजा 4 बरोबर 1 आणि छेद 9. उत्तराला 1 अंश छेद 9. उत्तर बरोबर आहे. आता ब गटाने दाखवले 7 अंश छेद 9 आणि 2 अंश छेद 9. अ गट विचार करत आहे. उमा म्हणाली
4 अंश छेद 9.
ब गटाने उत्तर तपासले. अंशाचे वजाबाकी 7 वजा 2 येते. अंशाची वजाबाकी 7 वजा 2 बरोबर 5, त्यामुळे उत्तर यायला हवे होते 5 अंश छेद 9. पण उमाने गडबडीत सांगितले 4 अंश छेद 9, त्याचे उत्तर चुकले आणि त्याला गुण मिळाला नाही. उमाने थोडक्यात चूक केली होती. त्याने आता गौरीला प्रश्न विचारला.
5/8 वजा 3/9 म्हणजे किती?
गौरीने उत्तर दिले
1/8. पण छेद तर समान नाही आहे.
म्हणून त्याने 8 नवमांश बरोबर 72 केले. 5 अष्टमांश बरोबर 45 बहात्तरांश केले आणि 3 नवमांश बरोबर 24 बहात्तरांश केले. म्हणून वजाबाकी आली 21 बहात्तरांश बरोबर 7 चोवीसांश, म्हणजेच 5 अष्टमांश वजा 3 नवमांश बरोबर 7 चोवीसांश.
7/24.
आपण काय शिकलो? जेव्हा दोन अपूर्णांकाचे छेद समान असतात तेव्हा ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. अपूर्णांकांची वजाबाकी करताना प्रथम मोठा अपूर्णांक ओळखावा, त्याच्या अंशातून लहान अपूर्णांकांचा अंश वजा करावा. जे उत्तर येईल तो अंश आणि दिलेला अपूर्णांकाचा छेद मिळून उत्तर तयार होईल. स्वाध्याय. खालील अपूर्णांकांची वजाबाकी करा. 9 अकरांश वजा 5 अकरांश, 10 अठरांश वजा 3 अठरांश, 25 चाळीसांश वजा 15 चाळीसांश, 30 पन्नासांश वजा 10 पन्नासांश, 13 अठ्ठावीसांश वजा 9 अठ्ठावीसांश. आता वाचा आणि पहा बरं. समीरने पेरूचे 3 भाग केले, ते सारखे भाग केले. त्यातील एक भाग आईला दिला. तो उरलेले 2 भाग करणार तोच त्याची बहीण नीता आली आणि तिला त्याने एक भाग दिला. तर अगोदर समीर पेरूचा 2/3 भाग खाणार होता. 3 फोडीतील 2 फोडी, त्यातील एक नीताला दिली, तिला 1/3 दिली, त्याच्याकडेही 1/3च राहिली. कशी ते पाहू. 1 वजा 1/3 बरोबर 2/3, 2/3 वजा 1/3 बरोबर 1/3.